नमस्कार मैत्रिणींनो, Sarika Fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला या खड्याच्या ब्लाऊज पीसवर डिझाईनची बाही कशी करायची आहे ते दाखवणार आहे. तर याला बघा साईडला कपडा कमी पडणार आहे, तर मी इथं जोडही देणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बाहीसाठी लागणारं अस्तरचं कापड आहे, तर याच्यावर बाहीची मापं टाकायची आहे. तर अगोदर तुम्हाला असा मी एक बाहीसाठी घेतलेला कपडा आहे, तर याची याला काय करायचं आहे तर सेंटरमधून घडी टाकून घ्यायची आहे. तर घडी टाकलेली वरची बाजू ही बंद बाजू आहे आणि खालच्या साईडला जी आहे ती खुली बाजू आहे. तर बघा इथं मी दोन्हीही बाहीची कटिंग करत आहे. तर एक बाही शिवून दाखवणार आहे. बाही लांबी आहे पावणे पाच इंच. बघा बाही लांबीत मी एक पावणे इंच जास्त घेतलेला आहे, कारण की हा ब्लाऊज खड्याचा आहे आणि याला समोरच्या साईडने शिवता येत नाही. तर अस्तर खालच्या साईडने मी फक्त पाव इंच अंतर हे मुडपून शिवून घेणार आहे आणि जशास तसं बाही ठेवून वरच्या बाजूला अर्धा इंच जाणार आहे शिवणामध्ये. तर बाही घडी घ्यायची आहे साडेनऊ इंच. तर मी इथं बाही घडी टाकलेली आहे साडेनऊ इंचावर आणि खाली कमी करायचं आहे अडीच इंच आणि तिथून वरी घ्यायचं आहे दीड इंच. तर अशा पद्धतीने इथं बाहीची मापं टाकायची आहेत. दंडघेर आहे पाच इंच आणि त्या दोन इंच शिलाई मार्जिन ठेवायचं आहे. तर अशा पद्धतीने बाहीची इथं मापं टाकलेली आहेत. तर आता वरच्या साईडला एक इंचावर मी एक मार्क करून बाहीला आकार देणार आहे. इथं बाहीला आकार देत असताना फक्त मी पाठीमागचाच आकार देत आहे, समोरचा आकार हा कट करून घेणार नाही, कारण की जेव्हा ब्लाऊजला बाही जोडतो त्यावेळेस बाहीचा समोरचा आकार हा कट करून शिवून घ्यायचा आहे. तर इथं अस्तरवर बाहीची मापं टाकून बाही कट करून दाखवलेली आहे. तर आता याच्यावरच डिझायनर बाहीसाठी इथं आता मार्क करायचा आहे. तर ही बाही कशा पद्धतीने शिवायचं आहे ते व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर या ब्लाऊजला समोरच्या साईडने खडे आहेत, तर मी समोरच्या साईडने अंतर किती सोडणार आहे बघा, दीड इंच अंतर सोडणार आहे. बघा समोरच्या साईडने दीड इंच अंतर सोडलेलं आहे. बाहीच्या सेंटरला मध्ये एक मी डिझाईन करणार आहे, तर त्यासाठी तीन इंच अंतर सोडलेलं आहे आणि त्याच्यावरही एक इंच अंतर असं सोडलेलं आहे. तर आता या बाहीच्या जिथं कळी येणार आहे त्याच्या सेंटरला एक इंच अंतर घेतलेलं आहे. तर याला आता इथं पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे. छान असा पाकळीचा आकार इथं मी देऊन घेतलेला आहे. ज्या कोणी मैत्रिणी ब्लाऊज शिवण्यासाठी नवीन आहेत त्यांना कस्टमरचं ब्लाऊज शिवायचं आहे तर त्यांच्यासाठी तर हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ बघत असताना स्किप करू नका. तर इथं किती छान मी पाकळीला आकार देऊन घेतलेला आहे बघा, पाकळीचा छानसा आकार. तर याला आता कट करून घ्यायचा आहे आणि अस्तर मेन फॅब्रिकवर ठेवून कशा पद्धतीने ही बाही स्टिच करून घ्यायची आहे ते साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला इथं बाहीची कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. तर यातले आता एक बाही तुम्हाला शिवून दाखवणार आहे. तर अगोदर या बाहीला जोड देऊन घ्यायचा आहे. तर हा ब्लाऊजचा जो मेन फॅब्रिक आहे तर याला जोड द्यायचा आहे, कारण की बाही शिवण्यासाठी कपडा कमी पडत आहे म्हणून मी इथं साईडने जोड देत आहे. बाहीला जोड देत असताना मी कशा पद्धतीने जोड देत आहे बघा. तर एक वेळेस टीप मारून झाल्याच्या नंतर अनेक वेळेस टीप मारायची आहे आणि त्यावर पुन्हा एक दाब टीप द्यायची आहे. असं जर तुम्ही बाहीला जोड दिला तर त्या ठिकाणी बाही तुमची एकदम परफेक्ट येईल आणि अंगात ब्लाऊज घातल्यानंतरही त्या ठिकाणात उसवणार नाही. तर बघा इथं मी किती छान असा बाहीला जोड देऊन घेतलेला आहे. समोरच्या साईडने थोडंसं मी एक वेळेस मुडपून इथं शिवून घेत आहे, कारण की या बघा ब्लाऊजला समोरच्या साईडने गोट आहे. तर हा जशास तसं अस्तरवर ठेवायचा आहे आणि समोरच्या साईडने शिवून घ्यायचा आहे. तर इथं दोन्हीही साईडला जोड देऊन झालेला आहे. तर बघा हे खड्याचं अंतर अगोदर किती आहे ते चेक करायचं आहे. अकरा इंच आहे तर साडेपाच इंच दोन्हीही साईडला बरोबर खडे आले पाहिजे. इथं हे बाही कट केलेली इथं मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे. मेन फॅब्रिकवर ठेवत असताना कशा पद्धतीने ठेवले बघा मी. तर समोरच्या साईडने थोडंसं एवढं जास्त सोडायचं आहे बाहीपेक्षा, मेन फॅब्रिकपेक्षा पाव इंच अंतर हे बाहेर ठेवायचं आहे अस्तरचं आणि बरोबर सेंटरला बाही ठेवायची आहे, म्हणजे खडे हे दोन्हीही साईडला समान येतील. तर अशा पद्धतीने इथं मी अस्तर ठेवून घेणार आहे बघा, तेवढं अंतर सोडून. बाही शिवण्यासाठी मेन जो कापड आहे खाली तो सव्वाशे ठेवलेला आहे आणि त्यावर अस्तर ठेवलेला आहे वरी. आणि आता इथं या कळीच्या साईडने शिवून घ्यायचं आहे. जशी डिझाईन केलेली आहे सेम त्याच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे आणि शिवत असताना अंतर थोडंसंच घ्यायचं आहे, एकदम कडेने टीप टाकायची आहे.
अंतर जर जास्त घेतला तर या डिझाईनचा आकार हा खूप मोठा होईल. तर अशा पद्धतीने इथं मी ही कळी शिवून घेतलेली आहे. अस्तर हे मेन फॅब्रिकवर ठेवल्यावर सेंटरमध्ये मी जे रेष वळली होती त्या रेषेवर दोन्हीही टोक आले पाहिजे, वरचा आणि खालचा. तर अशा पद्धतीने इथं मी ही मधली डिझाईन शिवून घेतलेली आहे. तर याला पलटी कसं करायचं आहे हे काळजीपूर्वक बघा आणि मी तुम्हाला बारीक सारीक गोष्टी अशा समजावून सांगते की तुम्हाला मी जवळ बसून शिकवते की काय असं वाटावं. तर तुम्हाला अशी बाही शिवते वेळेस काही शंका येणार नाही, एवढ्यापर्यंत मी तुम्हाला समजावून सांगते. तर मधलं जे आता मेन फॅब्रिकचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने कट केलेला आहे. तर याला बरोबर कट करून घ्यायचं आहे आता आणि कडेने कट द्यायचे आहेत. दोन्ही साईडला कोन आलेले आहेत टोक, ते टोक थोडेसे कट करून घ्यायचे आहेत आणि कडेकडेने कट द्यायचे आहेत जवळजवळ. असं केल्याने या डिझाईनला आकार हा खूप छान येईल. बघा मी किती जवळजवळ कट देऊन घेतलेले आहेत. तर इथं काय करायचं आहे, हे वरचं जे अस्तर आहे या कळीमधून खाली घ्यायचं आहे. बघा किती सोपी बाही आहे. वरचा अस्तर मी या कळीमधून बाहेर काढलेला आहे. तर याला आता इथं कडेने शिवून घ्यायचं आहे. कळी शिवत असताना व्यवस्थित अशी डिझाईन शिवायची आहे. बघा अगोदर ही डिझाईन शिवून झाल्याच्या नंतर साईडने पुन्हा अस्तर जोडून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, या डिझाईनच्या कडेने शिवत असताना एकदम कडेने टीप टाकायची आहे. तर बघा मी किती कडेने टीप टाकत आहे. आणि ज्या कोणी मैत्रिणी Sarika Fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika Fashion या चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या कळीला साईडने शिवून झालेलं आहे. तर आता इथं काय करायचं आहे बघा, तर अगोदर समोरच्या साईडने काय करायचं आहे, अस्तरला थोडंसं मुडपून घ्यायचं आहे आणि एक टीप टाकायची आहे. तर एक वेळेस मी मुडपून घेतलेला आहे आणि टीप टाकत आहे. आता खालचा कपडा आणि वरचा बरोबर ठेवायचा आहे आणि याच्या कडेने टीप मारायची आहे. बघा समोरच्या साईडला या बाहीला गोट आहे आणि त्याच्या वरच्या साईडला थोडंसं अंतर सोडून खडे आहेत.
म्हणून मी या पद्धतीने बाही तुम्हाला शिवून दाखवलेली आहे. तर माझी बाही शिवण्याची पद्धत कशी वाटली ती सांगायला विसरू नका. बाही समोरून शिवून झाल्याच्या नंतर आता साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर या बाहीला मी समोरचा आकार हा दिलेला नाही, ब्लाऊजला बाही जोडते वेळेस समोरचा आकार द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने अस्तर हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. अस्तर जोडत असताना कपडा हाताने प्रेस करायचा आहे आणि पुन्हा तिथं शिवून घ्यायचं आहे. तर इथं अस्तर जोडून झालेला आहे. साईडने उरलेला कपडा हा कट करून टाकायचा आहे. तर कपडा कट करत असताना एकदम बाहीच्या कडेने कट करायचा आहे. मैत्रिणींनो, जेवढा वेळ मला शिवण्यासाठी लागतो तेवढा वेळ तुम्हाला लाईक करण्यासाठी लागत नाही. तर व्हिडिओ बघून झाल्याच्या नंतर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि बाही डिझाईन कशी झाली ते सांगायला विसरू नका. तर बघा, या आता कळीमध्ये मी एक छोटासा बो तयार करणार आहे इथं, त्यासाठी हा कपडा घेतलेला आहे. तर याला मी सेंटरमधून कट करून घेतले. तर याला बरोबर कट करून घ्यायचा आहे. तर ते दोन बाहीसाठी मी कपडा घेतलेला होता, तर एक पार्ट या बाहीसाठी ठेवायचा आहे. तर एक पार्ट असा मधून मुडपायचा आहे आणि कडेने शिवून घ्यायचा आहे. एका साईडने शिवून झाल्यावर याला सव्वाशी करायचा आहे आणि दोन्ही साईडने एक टीप टाकून घ्यायची आहे. बघा, तर उगू सरळमध्ये एक टीप टाकून घ्यायचा आहे दोन्हीही साईडला. हे काय टीप दिसून येणार नाही, खालच्या साईडने जाणार आहे. तर आता इथं सेंटरमध्ये काय करायचे आहेत, जवळजवळ चुन्या टाकून सुई दोऱ्याने इथं शिवून घ्यायचं आहे. तर असा एक बो तयार होणार आहे. तर मी इथं चार पदरी दोरा ओवून घेतलेला आहे आणि सुई दोऱ्याच्या साहाय्याने हा बो शिवून इथं तयार करणार आहे. तर बघा किती छान इथं बो तयार झालेला आहे. तर हा बो या कळीमध्ये ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बो शिवून घ्यायचा आहे. हा बो या कळीच्या सेंटरला बरोबर ठेवायचा आहे, एकदम सेंटरला ठेवायचा आहे. दोन्हीही साईडला समान अंतर आलं पाहिजे. तर आता दोन्हीही साईडला कडेने शिवून घ्यायचा आहे. बघा, शिवत असताना व्यवस्थित शिवायचा आहे, मधला बो हा हलू द्यायचा नाही आणि दोन्हीही साईडला समान अंतरावरच शिवून घ्यायचा आहे, तरच मधला पॅच हा छान दिसेल.
तर अशा पद्धतीने या त्यावर मी दोन टीप मारत आहे. तर दुसऱ्या साईडनेही शिवून घ्यायचं आहे. दुसऱ्या साईडनेही शिवत असताना बरोबर अंतर आहे का नाही हे चेक करायचं आहे आणि जर कमी जास्त वाटत असेल तर तिथं थोडंसं पसरून बरोबर करून घ्यायचं आहे. तर इथं ही बाहीची डिझाईन तयार झालेली आहे. मैत्रिणींनो, अशी बाही डिझाईन शिवण्यासाठी मला कस्टमरने सांगितलेले आहे. तर ही कस्टमरच्या मनावरचीच बाही डिझाईन आहे. तर त्यांना ही बाही खूप आवडली होती म्हणून त्यांनी अशी बाही शिवायला सांगितली आहे. अशी बाही शिवून झाल्यावर कडेचे धागे दोरे कट करून घ्यायचे आहेत. आता इथं लेस लावून घ्यायचे आहे. तर ही सिल्वर कलरची लेस लावणार होते पण ते काय लेस सूट होत नव्हती तिथं, म्हणून मी इथं गोल्डन कलरची लेस लावलेली आहे. ती सिल्वर कलरची जी लेस होती ती थोडीशी मोठी होती. त्या ठिकाणी जर अशी जर सिल्वर कलरची लेस असती तर मी इथे लावणार होते, पण माझ्याकडे तशी लेस नव्हती म्हणून मी इथं गोल्डन कलरची लेस लावून घेतलेली आहे. तर लेस लावत असताना व्यवस्थित लेस लावायची आहे आणि जिथं ह्या पाकळीचा टोक आहे त्या ठिकाणी थोडीशी लेस मुडपून बरोबर पाकळीला आकार येऊ द्यायचा आहे. एकदम सरळमध्ये लेस लावून घ्यायचं नाही, नाहीतर पाकळीला आकार हा व्यवस्थित येणार नाही. तर अशा पद्धतीने इथं लेस ही लावून झालेली आहे आणि खालच्या साईडने आल्यानंतर इथंही थोडंसं मुडपायचं आहे आणि मुडपून शिवून घ्यायचं आहे. लेस लावून झाल्यावर इथं एक शो बटन लावून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही बाही डिझाईन कशी वाटली ती नक्की सांगा आणि बाही डिझाईनचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.